इचलकरंजीत पंचगंगा नदी धोका पातळीवर गेली होती. सुदैवानं पावसानं विश्रांती घेतल्यानं पंचगंगेची पाणी पातळी कमी होऊ लागली आहे. इचलकरंजी शिरदवाड मार्गावर यशोदा पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं बनवलेल्या पर्यायी मार्गावरही पुराचं पाणी आलं होतं. त्यामुळे गेल्या बारा दिवसांपासून हा मार्ग बंद आहे. आता पूर ओसरू लागला असून आज दुपारी चार वाजता इचलकरंजीत पंचगंगेची पाणी पातळी सहासष्ट फूट आठ इंचांवर आली आहे. मात्र यशोदा पुलाजवळील पर्यायी मार्गावर अजूनही पुराचं पाणी असल्यानं कर्नाटकला जोडणारा हा रस्ता बंदच आहे.
संततधार पावसामुळे पंचगंगेला पूर आला आणि इचलकरंजीतील पंचगंगा नदीची पाणी पातळी बहात्तर पूर्णांक सहा फुटावर गेली होती. त्यामुळे मळे भागात पाणी शिरलं होतं, तर यशोदा पुलाचं बांधकाम सुरू असल्यानं बनवलेल्या पर्यायी मार्गावरही पाणी आलं होतं. आता पूर ओसरू लागलाय. प्रशासनानं सुरू केलेल्या छावण्यातील पूरग्रस्त नागरिक आणि जनावरही परतू लागली आहेत. आज दुपारी इचलकरंजीत पंचगंगा नदीची पाणी पातळी सहासष्ट फूट आठ इंचावर आली, पण अजूनही नदी मार्गावर पाणी आहे. त्यामुळे या मार्गावर भराव टाकून रस्ता सुरू करण्याची मागणी होतीये. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं पाणी उतरल्यानंतरच या मार्गावरील वाहतूक सुरू करण्याचं स्पष्ट केलंय. इचलकरंजीत अजूनही संथ गतीनं पंचगंगेची पाणी पातळी कमी होत असल्यानं यंदाच्या पुराबद्दल उलटसुलट चर्चा आहे.